जय शिवराय. आज शिवांश विनायक जाधव या बाळाचा पहिला वाढदिवस, तर त्यानिमित्ताने त्यांच्या कुटुंबाने आपल्या बेघर बांधवांसाठी ही जेवणाची पंगत आयोजित केली. तर शिवांश या बाळाला मी आपल्या सर्व बेघर बांधवांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या बाळाला व कुटुंबाला चांगलं आयुष्य लाभो हीच आजच्या दिवशी छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. तर कधी काळी ही लोकं आपलं आयुष्य रोडवर कचऱ्यात जगत होते आणि आज तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये का ही सगळी लोकं आज एका कुटुंबामध्ये दोन घास सुखाचे खात आहेत. तर आज प्रत्येकजण आपल्या मुलाचा, आपल्या कुटुंबातला कोणाचाही वाढदिवस असला तर ह्या बेघर बांधवांसोबत ते साजरा करत असतात. तर आपणही खरंच ज्या लोकांना अन्नदानाची गरज आहे त्यांना अन्नदान करा व विनायकदादा जाधव व पूर्ण जाधव कुटुंबाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आपल्या शिवकार्याच्या पाठीशी असंच खंबीरपणे उभं राहा व आज हे कुटुंब बाहेर देशात अ, राहण्यासाठी पण आपल्या भारतात एक चांगलं काम चाललं आहे आणि त्याला हातभार लावणं आपली नैतिक जबाबदारी, या हेतूने पण त्यांनी आज आपल्या बेघर बांधवांसाठी ही जेवणाची पंगत आयोजित केली. तर आपण व्हिडिओ पाहिला तर शिवांश बाळाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.